हाय मित्रांनो, तर इथे मी बनवत आहे नूडल्स, कारण की दुपारपासून जसा माझा मुलगा स्कूलमधून आला तसा तो जेवलाच नाही. तर आता त्याला लागलेली होती खूप भूक, तर तो मला बोलला की मम्मी काहीतरी एकदम स्पायसी बनव. म्हटलं ठीक आहे. खूप विचार केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आमच्या घरी नूडल्ससुद्धा आहेत. मग मी इथे नूडल बॉईल करून ठेवले आहेत एका साईडला, आणि जे नूडल्ससाठी साहित्य लागणार आहे ते मी इथे कट करून ठेवलेले आहेत सर्व, शिमला मिरची, कांदा वगैरे. आणि इथे आमच्या जाऊबाईच्या टिप दोन चपात्या पण टाकून दिल्या.
मी तयारी करू का? एवढं कोणाचं इम्पॉर्टंट आहे माझ्यापेक्षा? देऊ का कानाखाली तुझ्या?
<laughs> मुलाचा बडका सर्व माझ्या. ये सब बात गलत हो गई. जाऊबाई करतात त्यांच्या ड्युटीवर जायची तयारी, तर मेकअप चालू आहे त्यांचा, वर्दी घालून तयार. आणि माझे हे दोन अनमोल रतन घुसलेत मोबाईलमध्ये. आणि हिच्या मी दोन मगाशी वेण्या घालून दिल्या, त्याला संध्याकाळी तयार करून दिले, पण हिने काय केलं ना, सारख्या त्या वेण्या सोडत राहते. आणि मग असे केस तिचे उभे राहतात, तिला काय आवडतात तसे केस काय माहिती. आणि बघा कसे घुसलेले आहेत मोबाईलमध्ये, बघू शकताय. इथे ठेवलाय पॅन गरम व्हायला. त्यानंतर मला लक्षात आलं की मला सॉससुद्धा घ्यायचे आहेत. मग मी माझा फ्रीज खोलला आणि जे माझे सॉस आहेत ते काढले, तीन पण तीन सॉस एका हातामध्ये घेतले. इथे आपण चायनीज बनवताय म्हटल्यानंतर मी स्वतःला शेफ समजायला लागली आणि त्यांच्यासारखं जरा करायला लागली. पण तुम्हाला सांगते, माझ्या हातचे नूडल्स आहेत ते चांगले होतात असं माझ्या घरचे सांगतात, मी नाही बरं का. तर बघू शकताय तुम्ही कसे नूडल्स झाले, आहा बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. तर कसे झाले नूडल नक्की सांगा कमेंटमध्ये. नूडल्स तयार झाले तसेच मोबाईल सोडून मुलं इथे आलेत, बसले इथे नूडल्ससाठी घाई करायला. इथे लगेच लागली पण याच्यामध्ये त्यांना घाई लागलेली होती. मोठ्या मुलाला विचारलं की कसे झाले, तर मोठ्या मुलगा हे मस्त एकदम जबरदस्त. आणि ही बघा, हिला खायचं काही नसतं, खेळायचं जास्त असतं. नूडल्स दिसायला तर छान दिसत, आता खाऊन बघूया कसे काय झालेत, टेस्ट घेऊया. तर टेस्ट मी इथे घेत आहे, तर इतके छान झालेत ना, आहा हा एकदम जबरदस्त. जाऊबाईची तयारी झाली, निघाला त्यांच्या ड्युटीला. मुलं कशा पाठी लागले त्यांच्या.
बाय मेरे दो अनमोल रतन, बाय बाय मेरे बच्चों, बाय बाय मेरे बच्चों.